गुड मॉर्निंग गाईज, तुम्ही बघू शकतात सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर मी आज खरं म्हणजे लेटच उठलेली आहे. <laughs> लेट म्हणजे मी आज सात वाजता उठले आणि उठल्यानंतर वॉश वगैरे सगळं म्हणजे ब्रशिंग वगैरे करून घेतलं आहे. आणि आज मला लवकर बाहेर जायचं आहे. खरं म्हणजे आज माझी बाहेरची कामं आहेत. बाहेरची कामं म्हणजे पेंडिंग कामं आहेत ती मला करायची आहेत. आज करेल उद्या करेल असं करता करता ठरवलं की बाबा आज फायनली बाहेरची कामं करायची आहेत. तर बाहेरची कामं म्हणजे अशी की मला आज गाडी सर्व्हिसिंगला द्यायची आहे. तर तसं मी काल जे स जिथे गाडी सर्व्हिसिंग करतात त्या शॉपमध्ये बोलून आली होती की हां मला शनिवारी गाडी सर्व्हिसिंग करायची आहे. तर ते बोलते दादा बोलले होते की हां तुम्ही या शनिवारी साडेनऊ वाजता साडेनऊ वाजता या. तर तेच तर आज मी काय जास्त कामं करणार नाही आहे, फक्त लादी पुसेल. <laughs> आणि नाहीतर मी डेली हे पाय पुसणे चेंज करते. आज आज चेंज नाही करणार. मे बी आज रात्री झोपताना जेव्हा लादी पुसेल ना तेव्हा मी चेंज करेल. आता फक्त लादी पुसून घेते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इकडे बघू शकतात ज्ञानेश झोपला आहे. त्यालाही सर्दी खोकला आहे, त्यालाही मी काल औषध दिलं होतं त्यामुळे तो झोपलेला आहे. तरी पण आज मी त्याला लवकर उठवणार आहे, कारण त्यालाही मी माझ्या जोडीला घेऊन जाणार आहे सर्व्हिसिंगला. आणि इकडे बघा ही आमची सोनपरी, अरे सोनू. आणि हिचं काय माहिती का, ही फक्त वाट बघत असते. एकदा सकाळ झाली ना का आम्ही वाट बघत असतो. आता सोनपरी खेळते ती, हे बघा कशी खेळते. ॲक्च्युली सोनपरी वाट बघत असते की ही कधी मला एकदाची बाहेर काढते. आणि लिटरली तुम्ही आता बघा, <laughs> हे बघा ती लिटरली ते बघा डोअर ओपन करते. खरं म्हणजे मी तिला या केजमध्ये फक्त रात्री झोपतानाच मी तिला या केजमध्ये ठेवते, बाकी दिवसभर ती घरामध्ये फिरत असते, खेळत असते वगैरे. दिवसभर मी तिला पूर्ण ओपन सोडते, पण हां रात्री झोपताना तिला मी फक्त या केजमध्ये ठेवते. असं आहे, कारण आम्ही मी जेव्हा मी आणि त्या जेव्हा आम्ही रात्री झोपताना बेडरूममध्ये येतो झोपायला तेव्हा मी तिला या केजमध्ये टाकते. पण तिची धडपड एवढी असते ना की बाबा बस आता झाली सकाळ, मला एकदाची बाहेर काढ. <laughs> पण मी तिला आत्ता एवढं लवकर नाही बाहेर काढ, मी आधी लादी पुसेल मगच तिला बाहेर काढेल. त्यात मग ती काय करते माहिती आहे का, लिटरली बाथरूममध्ये जाऊन बसते ती, असं आहे. तर त्याच्यामुळे तिला मी लवकर सोडत नाही. लादी पुसून झाली ना की मग बाथरूमचा डोअर बंद करते आणि मगच तिला सोडते. आणि मी नेहमी सकाळ म्हणजे रात्री झोपताना मी आता सगळं म्हणजे किचन ओटा वगैरे सगळं व्यवस्थित आवरते. तर मी तुम्हाला सांगेल की मी काल रात्री खूप कंटाळा केला. कंटाळा केला म्हणजे मला मुळात कंटाळाच आला होता. तर त्याच्यामुळे मग मी काही क्लीनच नाही केलं. क्लीन नाही केलं, फक्त ओटा पुसून घेतला होता. बाकी भांडी मला तशीच घासायची आहे. तर तुम्ही बघू शकतात का रात्री जी भांडी इथे आहे ती मला घासायची आहेत. आता ही भांडी लावेल, मग ही कालची भांडी घासेल आणि कचरा डबा वगैरे बाहेर नेऊन ठेवेल. आणि तुम्ही ते बघू शकता छान मस्त गुलाबाच्या झाडाला फुलाला फूल आलेलं आहे गुलाबाचं. तर आता पटापट हे सगळं आवरून घेते, कारण आज लवकर बाहेर पडायचे साडेनऊ वाजता. गाडी सर्व्हिसिंगला जायचे आणि मग त्यानंतर मग तसंच पुढे बँकेत जायचे मला. तर खूप सारे पेंडिंग कामं आज ते करून टाकणार. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल.
आमचे हे बघा, हे बघ, हे बघा आमचे दोन परी.
आणि माझ्या
हे बघ नवीन, तू दाखव ना.
ए सोनपरी इकडे बघ, सोनापरी इकडे बघ, ए माझ्या सोना बेबी, ए चुंदरू, माझ्या शुंदरू, माझ्या शुंदरू आहेस तू. हो शुंदरू आहेस ना तू माझा.
हे बघा आमचे हे दोन परी आहे. आणि ती मोठी पण करते खूप.
सोनपरी
हा, हे तर आवडते पण.
खूप मस्ती करते ना घे. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर
नो काय गे?
आज खरं म्हणजे आज आहे शनिवार. तर आता मी चाललेली आहे गाडी सर्व्हिसिंग करायला. मला खरं म्हणजे दहा वाजता जायचं होतं, पण इथे सव्वा दहा इथेच वाजलेले आहेत. तर मला बँकेत जायचं होतं, त्यामुळे बँकेचं पासबुक वगैरे मी आत्ताच, तुम्ही इथे बघू शकता ही कॅरी बॅग आहे, आत्ताच कॅरी बॅगमध्ये सगळं ठेवलेलं आहे. तर तेच तर आधी गाडी सर्व्हिसिंगला टाकते आणि मग मी तिथून चालत येईल. तर तिथून खूप लांबचा पल्ला आहे, म्हणजे साधारणपणे पंधरा पंधरा वीस मिनटं लागतील, पण ठीक आहे, ओके. पण आधी गाडी सर्व्हिसिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही जी गाडी आहे तर मी गाडी गेल्या वर्षी मी जानेवारी महिन्यामध्ये मी सर्व्हिसिंग केली होती. आज बरोबर हा फेब्रुवारी महिना आहे, तर त्या मानाने एक वर्ष कंप्लीट झालं आहे. आणि आता मला असं वाटतं की त्या गाडीला सर्व्हिसिंगची खूप गरज आहे. तर आता आम्ही पटापट निघतो.
बाय. हे बघा, हे बघा, चावते बघा.
बाय.
हे बघ तुझा.
तू तिला बोट नको देऊ, मग ती चावेल तुला ती.
हे बघा, हे बघा, चावते कधी. नो.
No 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 <laughs> no.
आम्ही तिला, आम्ही तुला. no. हे बघा, हे बघा, हे बघा रे, हे बघा, चावते बघा.
तिला बोट दिल्यानंतर ती चावणार असणार आहे मग.
हा. के ते.
तर गुड आफ्टरनून गाईज. <laughs> तर मी आता गुड आफ्टरनून का बोलते, कारण आता तुम्ही बघू शकता बारा वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि आम्ही आत्ता जस्ट आलेलो आहोत. सव्वा दहा वाजता निघालो होतो, जस्ट आत्ता घरी आलो आहे. खूप भूक लागले. मी सकाळी काहीही जेवण करून गेली नव्हती. आता करायचं काय, तर तुम्ही बघा, मी येताना तीन वडापाव आणलेत. ज्ञानेशला वडापाव खूप आवडतं म्हणून तीन वडापाव आणलेत आणि मी इथे मिरची भजी आणलेली आहे. तर इथेच बिल्डिंगच्या जवळच एक गाडी, वडापावची गाडी आहे, तिथे मिरची भजी, वडा मिसळ खूप छान मिळतं. वडापाव पण खूप छान भेटतं तिथे. तर तुम्ही इथे बघू शकता, तिथे मिर तिथे मिरचीची भजी तर अप्रतिम लागते आणि खूप छान असते. तर मी ते माझ्यासाठी मिरचीची भजी घेतले आणि एक वडापाव, ज्ञानेश दोन वडापाव खाईल. आणि अजून एक गोष्ट, ज्ञानेश आता एक वडापाव खाईल आणि मग थोड्या उशिराने एक वडापाव खाईल, कारण तो थोडं थोडं करून खातो, जा एकदम नाही खात तो. त्यामुळे मी इथे तीन वडापाव आणि एक प्लेट मिरची भजी घेतले. त्याचबरोबर ही तिखट चटणी आहे, ही चटणी आणि मिरच्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत, कारण मी घरी काही घरा म्हणजे काय करूनच नव्हती गेली. नेहमी मी जेव्हा बाहेर पडते मी काहीतरी भाजी चपाती करून जाते, पण मी आज काहीच नव्हतं केलं. आणि आज आज शनिवार आहे, तर ज्ञा ज्ञानेशसाठी आज टिफिन नाही बनवला, कारण आज हाफ डे स्कूल असते म्हणून. आणि इथे मी बर्गर घेतलेले आहेत, आपले जे बर्गर पाव असतात ना ते घेतलेले आहेत. जस्ट आम्ही असंच मी माझं बँकेचं काम कंप्लीट करून जेव्हा मी रिटर्न येत होतो, तिथे एक शॉप आहे, तिथे ब्रेक बेकरी प्रोडक्ट सगळेच भेटतात. तर तिथे ज्ञानेश बोलला की मम्मी तू हे बर्गर घेशील का, मर बर्गर पाव घेशील का, मला घरी बर्गर करून देशील का. तर मी विचारले की चला आपण आज संध्याकाळी बर्गर करूया. तर त्यासाठी मी इथे हे बर्गर पाव घेतलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता हे काय आहे, तर ही कँडी आहे, अ, वेगवेगळ्या फ्लेवरची वगैरे आहे. तर हे मी, अ, ज्ञानेशनी हे फर्स्ट टाईम घेतलं आहे. असं आहे, वेगवेगळ्या फ्लेवरची कँडी असते, चॉकलेटसारखं असते, एकदम सॉफ्ट कॉ कँडी असते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. खूप भूक लागली, आता आम्ही पटापट खाऊन घेतो. आणि आज मी त्यांच्या शाळेत नाही पाठवणार कारण त्याला सर्दी खोकला खूप आहे, कालपासूनच सुरू झालं त्याला. आणि हे बघा, हिला ना मी इथे फूड टाकलंय, तर तिने ते खाल्लं नाही, सकाळी थोडंसं खाल्लं. काय यायचंय तुला खाली, तुला बाहेर यायचंय. हे बघा, बाहेर येण्यासाठी आमची तळमळ किती आहे बघा. ती ना शक्यतो ना कधी कधी ना तोंडाने हे हा डोअर ओपन करण्याचा प्रयत्न करते. यायचंय बाहेर, बघा, हे बघा <laughs> ती डोक्याने हा डोअर क-, उघडण्याचा प्रयत्न करते. चला या लवकर, या ला, हां या या, हो या लवकर ये.
हा आम्ही उघडे ना.
नाही यायचंय तुला? हां आता खायचंय, खाऊ दे तिला, भूक लागली असेल आता.
हा उघडे ना मला पण.
इथे मी ही कँडी ओपन केलेली आहे. मी फर्स्ट टाईम खाल्ले, कधी मी कधीच ज्ञानेशला हे, अ, कँडी मी घेऊन नव्हती दिली. वेगवेगळ्या फ्लेवरची असते ही, व्हाईट आणि पिंक कलर आहे. ज्ञानेश पण फर्स्ट टाईम खातोय. कसं वाटतं रे?
हा
खा, हे घे, खाऊन बघ, हे
दे बघ तुझा.
छान लागतं ज्ञानेश.
हा.
मी पण फर्स्ट टाईम खाल्लं आहे. एकदम सॉफ्ट आहे आणि कमी गोड आहे, म्हणजे, अ, जास्त गोड नाही आहे. आणि, अ, आपण तोंडात टाकली की एकदम म्हणजे एकदम बोलतात ना की, अ, एकदम सॉफ्टपणे ती मेल्ट होते. सही आहे, कमी गोड आहे आणि, अ, मिक्स फ्रूटचा एकदम फ्लेवर याच्यामध्ये जाणवतो, एकदम सही वाटते, छान वाटतं. मी पण फर्स्ट टाईम खाते ही कँडी. खरं म्हणजे ही कँडी मलाही नव्हतं माहिती. तर ज्ञानेश खूप वेळा माझ्याकडून ना हे मागायचं, मी त्याला कधीच नव्हती देत, पण आज विचार केला की बाबा जाऊ दे, हा नेहमीच रोज मागतोय तर एकदा त्याला देऊन बघावं म्हणून. आणि मी सुद्धा ट्राय केलं आहे, पण छान लागते, कमी गोड, एकदम सगळ्या फ्लेवर, सगळ्या फ्रूटचे फ्लेवर आहे त्यामध्ये, व्हाईट आणि पिंक कलर याच्यामध्ये. गुड इव्हिनिंग इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तुम्ही बघू शकतात किती वाजलेत. तर आता पावणे पाच वाजलेत. मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आता चाललो गाडी आणायला. तर जो गॅरेज आहे तो त्यांच्या शाळेजवळ आहे. आता इथून आम्हाला त्या गॅरेजपर्यंत चालत जावं लागेल. ऊन खूप आहे. खरं म्हणजे चार वाजता बोलवलं होतं, पण बाहेर खूप ऊन असल्यामुळे ना मी थोडं चार वाजता जाणं टाळलं. चार वाजता गाडी भेटणार होती म्हणजे आम्हाला साहजिकच आहे साडेतीन वाजता जावं लागलं असतं, कारण तर चालत गेलो असतो तर साधारणपणे पंचवीस मिनटं लागले असते, वीस किंवा पंचवीस मिनटं लागले असते. तर आता आम्ही निघतो पटापट, चाललो आहे गाडी आणायला. चला ज्ञानेश चल. सोनतरी तिकडे बघा, तिकडे सोनपरी आहे आहे मस्त आपली घरी एकटीच पूर्ण घर फिरेल वगैरे. <laughs> तिला माहिती नाही आहे की आम्ही बाहेर चाललो आहे. तिला जर माहिती पडलं ना की आम्ही बाहेर चाललो आहे तर ती इथे येऊन उभी राहील. चला ज्ञानेश. तर इथे मी आलेली आहे गॅरेजमध्ये. तर जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा इथे मी गाडी बघितली, तर त्यांनी गाडी अशी ओपन केली होती. तर म्हणजे गाडी पूर्ण सर्व्हिसिंग झालेली आहे, पण ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, इथे हा जो पुढचा ब्रेक आहे ना त्या पुढच्या ब्रेकची जी वायर आहे तर ती वायर नवीन बसवायची होती. तर ते दादा ती वायर आणायला गेले होते शॉ दुकानामध्ये, तर त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. आणि इथे जवळजवळ आम्ही दीड तास इथे आम्ही ह्या गॅरेजमध्ये बसून होतो. आणि ज्ञानेश थोडा वेळ खुर्चीमध्ये बसला. आणि तुम्हाला माहिती आहे मुलांचं, मुलं एका जागी स्थिर कधीच बसणार नाही, त्यांची मस्ती सुरूच होते. तर इथेच हे जे गाडीचा गॅरेज आहे, गाडीच्या गॅरेजच्या बाजूलाच एक वॉशिंग सेंटर आहे जिथे गाड्या धुतल्या जातात लेफ्ट साईडला, आणि राईट साईडला एक मटन शॉप आहे. त्या मटन शॉपमध्ये तो मटन शॉपच्या बाहेर बरोबर तिथे काही बकऱ्या बांधलेल्या आहेत. तर ज्ञानेश तिथे जाऊन त्या बकऱ्यांवरती प्रेम करतो. तर प्रेम करणं म्हणजे काय, तर त्याच्या त्याच्या बाबतीमध्ये प्रेम करणं म्हणजे असं की ते त्यांच्या डोक्यावरून हात फिरवणं हे त्याच्यासाठी प्रेम आहे. मग त्याला रोडवरती त्याला को डॉग, कॅट किंवा इतर प्राणी दिसू देत, त्याला एवढंच कळतं की हात डोक्यावरती हात फिरवायचं म्हणजे प्रेम करणं असं आहे. तर गाईज तुम्ही बघू शकतात आता संध्याकाळचे जवळजवळ पावणे सात वाजलेत, अंधार झालेला आहे, पावणे सात म्हणजे सात वाजलेत. तर मी आता आलेली आहे बिल्डिंगमध्ये. तर इथे आता ज्ञानेश खेळतोय आणि इथे मी माझी गाडी पार्क केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोडा उशीर झाला होता. खरं म्हणजे दादांनी मला चार वाजता बोलवलं होतं गाडी घ्यायला, पण ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, त्यांनी मला गाडी छान अशी सर्व्हिसिंग करून दिले. ॲक्च्युली हे जे आहे ना किलोमीटर, त्याचा हा जो काटा ना इथे असा खालीच राहायचा, हा असं फिरतच नव्हता. तर ते वायर आणायला गेले होते. आणि हा जो ब्रेक आहे ना, ब्रेक एकदम हे एकदम सैल झाला होता. तर त्याची जी वायर असेल ती इथून टाकली जाते खालपर्यंत. तर ती वायर आणायला गेले, तो मग थोडा उशीर झाला. आणि मग लिटरली त्यांनी आम्हाला साडेसहा वाजता गाडी दिली. आम्ही खरं म्हणजे पावणे पाचला गेलो होतो. साडेसहा वाजता त्यांनी आम्हाला गाडी दिली. मग आम्ही घरी आलो. आणि आज ज्ञानेशचा कराटे क्लास मिस झालेला आहे, कारण ज्ञानेशचा क्लास हा सहाचा असतो, सहा ते साडेसात. ठीक आहे, ओके. आता करणार काय ना. आणि गाडीची गाडी सर्व्हिसिंग दिली करायला जर दिली ना, तर असा हा टाईम होतोच होतो. म्हणजे आपल्याला परफेक्ट टायमाला गाडी भेटेल असे नाही, पण त्यांनी छान अशा पद्धतीने मला गाडी वॉश करून दिले. असं आता काही टेन्शन नाही, असं आहे. तर छान मस्त वगैरे. आणि इथे हा हा जो मीटर काटा आहे हा सुद्धा चालतो. फायनली गाडी सर्व्हिसिंग झाले, ते महत्त्वाचं आहे असं. आणि लिटरली आम्ही तिथे दीड दीड तास आम्ही तिथे उभे होतो, खूप कंटाळा आला होता असं आहे. तर आता संध्याकाळचे सात वाजूनच गेले आहेत. तर मी ज्ञानेशला बोलले की ज्ञानेश थोडा वेळ गार्डनमध्ये खेळ, खेळतोस ना गार्डनमध्ये?
तुम्ही
हां, काय बोलतोस? अरे तुझ्याकडे आहे ना स्लायडर आहे, हे पाळणे वगैरे आहेत, खेळ की. हां, मग आता सगळे हळूहळू येतील खेळायला.
हा
मग तू खेळ, आपल्याला जायचंय थोड्या वेळाने पुन्हा घरी.
हा
मग आपल्या घरी जायचं नाहीये?
हा
घरी नाही जायचं आपल्याला?
हा
घरी जायचं नाही का तुला?
हा मग कोण आला?
<laughs> हा जाऊ मी उन्ही जाणायला, जा जा थोडा वेळ खेळ. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता त्यावेळेस थोडा वेळ खेळ खेळेल आणि मग आम्ही घरी जाऊ. सो या सगळ्या गोष्टी आहेत. इथे मी आतमध्ये गार्डनमध्ये आलेली आहे. तर ना इथे ना या गार्डनमध्ये ते साईडला कोपऱ्यामध्ये लाईट आहे, त्याचं बटन शोधते. कुठे आहे बटन दाखव तुम्हाला.
अरे
लाईटीचं बटन माहिती आहे का तुला? पण लाईटीचं बटन भेटलंय, ऑन केले लाईट.
हा ए बाई
ए चल ये आता. तर ही आतमध्ये लाईट आहे आणि ती ती बाहेरची लाईट आहे, असं आहे. तर हां, आता गार्डनमध्ये, हां
चला आता आम्ही आम्ही हे घे ना तुम्ही
गार्डनमध्ये लहान मुलं स्लायडर याच्यावरती वगैरे खेळतात. आणि त्यांना <laughs> कधी कधी आपण ना आपल्या काही अशा पर्सनल काही अशा काही गोष्टी पर्सनल गोष्टी आपल्या बोलायच्या असतात मो मोबाईलमध्ये वगैरे, तर खूप जणांना या बाकड्यावरती किंवा त्या कोपऱ्यातल्या बाकड्यावरती येऊन गप्पा मारतात.
आम्ही
गप्पा मारतात म्हणजे मोबाईलवरती बोलतात वगैरे, किंवा काही जण इथे येऊन गप्प गॉसिप पण करतात.
ए माहिती
ओके ज्ञानेश, आवाज नाही द्यायचा कोणाला. ज्ञानेशजवळ कोणी खेळायला नाही आहे ना, म्हणून तो इथे सगळ्यांना आवाज देतोय. आता येतील सगळे हळूहळू. अरे येतील की आता सगळे हळूहळू.
तर गाईस ज्ञानेश इथे खेळतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी सुद्धा थोडी इथे बसले, थोडा वेळ वॉकिंग करेल वगैरे आणि मग नंतर मला मेयोनीज आणायचं आहे, मेयोनीज आणून मग आम्ही घरी जाऊ. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय बाय आणि गुड नाईट. <laughs> गुड नाईट म्हणजे तसंही आता सात वाजून गेलेले आहेत. आठ, साडेआठ, नऊ नंतर शक्यतो आपण गुड नाईट बोलतो. तर मी लवकरच बोलले, ॲडव्हान्समध्ये तुम्हाला गुड नाईट बोलले. तर आता आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आता घरी आलेलो आहोत. आता नऊ वाजलेले आहेत. खरं म्हणजे आम्ही साडेआठ वाजताच घरी आलो आहे. तर आल्यानंतर हातपाय वगैरे धुतलेत आणि मी येताना म्हणजे मी मेयोनीज आणायला गेली होते. आमचा दिवस आज पूर्ण बाहेरच गेलेला आहे, त्यामुळे घरी जेवण असं काय मी बनवलेलंच नाही आहे. तर आता अगदी झटपट काय होईल वगैरे, तर म्हणून मी येताना मॅगी आणलेली आहे. तर तुम्ही ही मॅगी बघू शकता. तर ही जी मॅगी आहे तर हे बघा, वन पेन्सिल फ्री <laughs> आणि विथ पाच रुपये. तर ही जी मॅगी आहे ही दहा रुपयाला आहे आणि ही जी पेन्सिल आहे ही त्याच्यावरती पाच रुपयाला पेन्सिल आहे. तर खरं म्हणजे मी इथे हे मॅगीचे पाच पाऊच आणलेले आहेत. ह्या पाच पाऊचवरती मला पाच पेन्सिली भेट भेटलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे मॅगी म्हणून इथे दिलंसुद्धा आहे पेन्सिलवरती नाव. छान वाटलं म्हणजे या मॅगीवरती पेन्सिल भेटते, छान वाटलं म्हणजे. तर हे दहा रुपयाला, ही मॅगी दहा रुपयाला आहे आणि प्लस ही पेन्सिल, असं हे दोन्ही मिळून पंधरा रुपयाला भेटतं.